नाही आहे. सगळ्यात छोटा गोविंदा, बाल गोविंदा आहे आपला. ते जरा माप सर्व ऍडजस्ट करताना थोडा वेळ गेला. Okay, start.
आक्षी साखर गोविंदा पथक, आक्षी साखर गोविंदा पथक या ठिकाणी आपल्या समोर थर लावतायत. बापदेव गोविंदा पथक साखर. आता हे मार्क केले ते बोलवायचे आहेत का?
साखरेतल्या जेवढ्या बोटीनं शायनिंग मारते ना तेवढीच पोरांना पण शाईन हो. एक नंबर, जबरदस्त नाद खुळा डीजे.
टाळ्या वाजवायच्या आहेत, सर्वांचं कौतुक करत आहे.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला, अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
ओके, एक सगळे आपण हा आवाज देत आहे ना? ओके ओके, आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या. म्हणजे पिंट्या शेठचं फॅन्स फॉलोवर हे फक्त पुरुषांच्यात, महिलांच्यात किंवा ज्येष्ठांच्यात नाही, तर ह्या छोट्या मावळ्यांच्यात सुद्धा आहे की ते फक्त पिंट्या शेठसाठी इथे आलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. आकाजी की जय.
जय श्रीराम. बरं, मला एक मध्ये फक्त विचारतो, सगळ्यात जबरदस्त शायनिंग मारलीस, आर्म्स वगैरे हाय नाही तरी पण दाखवलास, काय सांगशील ह्या पथकाबद्दल?
बापदेव.
तुला कोण कोणी मदत केली?
या आमच्या गावातल्या सर्वांनी आमच्या या बापदेव गोविंदासाठी सगळ्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि याचे आम्ही खूप हे आहोत की आम्हाला इथे आम्हाला 5 थर लावण्याची आम्हाला पहिलाच वर्ष आम्ही हा अलिबागला 5 थर लावायला आलेलो होतो आणि पहिलाच वर्ष आम्ही 5 थर लावलेले आहेत. याच्याबद्दल खूप.
आणि मला निश्चित खात्री आहे की तू पुढल्या वर्षी हाच पथक घेऊन 8 थर इकडे लावशील.